नमस्कार, तुमचं स्वागत आहे Mummy's Kitchen Kattaमध्ये. आज तुम्हाला दाखवणार पिठलं कसं करायचं एकदम साधारण सोप्या पद्धतीने विथ टिप्सही, की गुठळ्या होऊ नये म्हणून काय करायचं ते. चला तर बघूया.
पिठल्यासाठी 5 मिरच्या, 1 2 3 4 5 6 7 8 ते 9
अरे इतकं लसूण पाकळ्या.
लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर अर्धी करायची का आपल्याला?
अर्धी वाटणार अर्धी.
अर्धी वरून, अर्धी वाटण्यात आणि अर्धी वरून टाकायची.
हम्म,
अजून कांदा लागणार आहे ना
हम्म,
करायला घेऊया. यासाठी एक पिठलं बनवताना बेसनमध्ये गुठळ्या होऊ नये म्हणून अगोदर आपले टिप्स आहे की अगोदर पाणी गरम करून घ्यायचं आहे तुम्हाला. पाणी एक कप घेतलेला आहे मी पाणी,
गुठळ्या होऊ नये म्हणून अगोदरच गरम पाण्यामध्ये बेसन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
हम्म. सोपी ट्रिक्स बघायची.
ते गरम करायचं पाणी आपल्याला. तर एक वाटी इतकं मी एवढ्या छोटी वाटी इतकं बेसन घेतलेलं आहे, का आम्ही दोघंच खाणार आहेत. आणि मी एक मीडियम चिरलेला कांदा घेतलेला आहे बारीक एकदम चिरून, आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आपल्याला राई जिरं पण लागणार आहे, हिंग पण लागणार आहे.
आता पाणी आपण
बघा पाणी आपलं गरम झालेलं आहे, एका वाटीमध्ये घेतलेलं आहे.
गरम केलेलं आहे.
त्याच्यामध्येच आपल्याला बेसन टाकायचं आहे नीट, आणि पूर्ण गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत.
गुठळ्या होऊ नये म्हणून सोपी ट्रिक दाखवायला लावली.
थोडं थोडं करून बेसन ॲड करायचं आहे पाण्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या पूर्ण काढून घ्यायच्या आहेत अगोदर, बेसन पिठलं बनवण्याच्या आधी पूर्ण व्यवस्थित पूर्ण बेसनामधल्या गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत, पूर्ण एकजीव करून घ्यायचे आपल्याला. हे मेन स्टेप्स टिप्स आहे, मेन स्टेप आहे, हे स्किप करू नका.
1 चमच इतकं तेल, हां, आणि 1/8 टीस्पून राई, हाफ टीस्पून जिरं आणि 1 पिंच हिंग टाकायचं.
हो, एक काय म्हणतात त्याला. हम्म. झालं काही?
आणि हे आपलं बेसन बघा इथे गुठळ्या काढून झालेल्या आहेत गरम पाण्यात, म्हणजे आयत्या वेळी प्रॉब्लेम नको. हे बघा वाटण,
वास वास मस्त. मला फेवरेट
हे वाटण झालेलं आहे आपलं. असं वाटण करून ठेवायचं आहे. तयारी सगळी पूर्ण तयारी आपली.
चमचा मोबाईल तडतडली.
मोहरी आता आपली तडतडती.
जिरे साफ आहेत ना, आम्हाला सवय अशी साफ करायची. थांबा आता. जिरे,
जिरं, 1 पिंच हिंग,
हिंग, हिंग टाकायचं आता.
आता टाकायचा कांदा, कढीपत्ता. छान शिजवून घ्यायचे ना तेलावरती कांदा सगळे.
हो.
कांदा छान शिजवून घ्यायचा आहे, गुलाबी झाला पाहिजे त्याच्यावरती थोडासा, तेव्हाच तो टेस्टी लागतो, नाहीतर काही फायदा नाही तुमच्या पिठल्याचं. तर आपला कांदा भाजा शिजलेला आहे आणि आता आपल्याला टाकायचं आहे वाटण.
हो. आणि चमचा दुसरा हाताने बघितलं.
हा, मस्त वास आलाय.
खीरमध्ये मला ना ऊस गेल्यासारखा दिसला ग.
आता आपलं वाटण आणि कांदा शिजून झालेला आहे. आपल्याला आता अर्धा चम्मच इतकी हळद टाकायची थोडीशी. अर्धा चम्मच कमी टाकली ना. चला शिजवायचे. आता चवीनुसार मीठ टाकायचे. आता आपलं पीठ टाकायचं. गॅस स्लोच आहे, स्टार्ट टू एंड. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला मेन काम. अर्धा काम तर झालेलं आहे आपलं.
आता शिजू द्यायचं पिठलं.
किती मिनटं शिजून द्यायचं?
आता ते पिठलं असं ट्रान्सपरंट होईपर्यंत, असं पिठाला अशी चकाकी येते ना, तेव्हा ते पीठ शिजलं असं समजतं.
झाकण लावायचं
काय लावायचं?
की नाही लावायचं?
लावायचं थोडा वेळ, पण असं हलवायला लागेल सारखं. गाठी असतील तर. माझं सगळं जेवण स्लो गॅसवर असतं. असं वरतून घे, वरतून घे थोडं चांगलं नाही तसं.
आता आपल्याला ते झाकण ठेवून द्यायचं. आता आपलं पिठलं रेडी झालेल्यावरून कोथिंबीर टाकतोय आम्ही. छान झालं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं पिठलं किती छान झालेलं आहे, मस्त आहे, एकदम टेस्टी लागतं, एकदम भारी लागतं. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.